तर वळूयात नाशिककडे. नाशिकच्या कळवणमधनं धक्कादायक बातमी समोर येते. आश्रमशाळांमधील समस्या आणि प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात राष्ट्रवादीचे Nitin Pawar यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. पाच तास ठिय्या मांडूनही अधिकाऱ्यांकडनं उत्तर मिळालं नाही, त्यामुळे आमदारांचा संताप अनावर झाला आणि अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी अश्लील शब्द आणि शिवीगाळ केली. आधीच माणिकराव कोकाटेंचं प्रकरण गाजत असताना आता नितीन पवारांमुळे अजित पवारांचं टेन्शन आणखीन वाढण्याची शक्यता आहे.
एवढा वेळ लागतो का पत्र घ्यायला? एक दीड तास मी थांबलो. हा? आणि यांनी कुलप इतकी भारी लावले, शटर लावणार आणि वरती कुलूप. एवढा मला तज्ञ कोणी तो शोधायचा आहे. आणि इकडेही कुलूप.
म्हणजे आपल्याला कुलूप लावता येणार नाही असं त्यांनी केलंय.
हा, तुम्ही मला वेड्यात काढता. आता मी बघतो माय, मी आता इथं बाया बसलाय, मी आता तुमच्या सरांचे नाही घेतले ना, मग बघतो मी कसं. हा, नाही तर मी तुम हा आणि वस्तारा ठेवायचा रे यांच्या बादरायला, सर्वांचे बादर तुम्ही. हा, मी आयुष्यात एक मिनिट, हे लोक सर्व मला बघतात. आयुष्यात पहिल्यांदा तुम्ही मला संडासात तोंड टाकायला लावलं. अय, मी दहा वेळा लोकांना बोललो यांच्या हातात नाही, तरी मी अंगावर घेत होतो लोकांना, तरी तुम्ही सहकार्य करा. एवढा वेळ पत्र द्यायला काय आम्ही काय केलं?
नाही सर, आम्ही काय केलेलं?
आता गेलं एक मेचंही मला उत्तर पाहिजे का झेंडावंदन झालं. आता बघतो यांनी रेकॉर्ड तर केलंच आहे, तुम्हाला सरांना घरीच पाठवतो. आदिवासी लोकप्रतिनिधींचे हाल तर सामान्य जनतेचे काय हाल? हा, अहो एवढा, अहो नाही ना, एवढा वेळ लावता का? चार वेळा हे.